नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी सासवड फाटीवरती एक जबरदस्त आणि डोळ्याचे प्राण फेडणारी बिनजोड शर्यत पार पडली. म्हणजेच आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले सुप्रसिद्ध गाडा मालक रणजित सर निंबाळकर, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा बेताज बादशाह हिंद केसरी sarjya आणि यांच्याविरुद्ध ओम साईराम प्रसन्न पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माऊली सावकार ग्रुप नेवरी यांचा महाराष्ट्र केसरी वजीर नऊशे सोळा. तर मंडळी, sarjya विरुद्ध वजीर नऊशे सोळा सासवड फाटीवरती बिनजोड शर्यत पार पडले. नक्की या बिनजोड शर्यतीमध्ये सर्जासोबत कोण पळालं आणि वजीरसोबत कोण पळालं बघूया आणि नक्की विजय कोण झालं व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग मंडळी, आजच्या सासवड बिनजोड फाटीवरती बिनजोड शर्यत पार पडली. या बिनजोड शर्यतीमध्ये आपल्या वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जासोबत पळाला टिटवी टिटवी आणि टिटवी सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालूमध्ये तुफान फॉर्ममध्ये पळतो. टिटवी आणि हिंदकेसरी sarjya पळाला आणि यांच्या विरुद्ध महाराष्ट्र केसरी वजीर नऊशे सोळा आणि वजीरसोबत पळाला माझ्या माहितीनुसार गिरवीचा तेजा, फिक्स माहितीने पण गिरवीचा तेजा आणि वजीर पळाला, sarjya आणि टिटवी पळाला. मंडळी, मग तुम्हाला प्रश्न पडला असेल या बिनजोड शर्यतीमध्ये नक्की विजय कोण झालं, sarjya का टिटवी, वजीर का तेजा? तर मंडळी, ह्या बिनजोड शर्यतीमध्ये रं रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा बेताज बादशाह हिंद केसरी sarjya आणि टिटवी विजय झाले आणि कालांतराने तेजाची आणि वजीरची ह्या बिनजोड शर्यतीमध्ये हार झाली. तर मंडळी, बिनजोड शर्यत सासवड फाटीवरती पार पडले आणि बिनजोड शर्यतीच्या मानकरी ठरले sarjya आणि आपला सर्वांचा लाडका तुफान फॉर्ममध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पळतो टिटवी. सर्जाचा आणि टिटवीचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.